एक दिवस एक साधू महाराज हिरव्यागार झाडाखाली ध्यानधारणा करत होते. सभोवती शांत वातावरण, पक्ष्यांचा आवाज होता. तेथे अचानक एक पोपट भयभीत होऊन आला आणि साधू महाराज समोर येऊन बसला. पोपट भीतीने थरथर कापत होता, कारण शिकाऱ्याच्या तावडीतून कसाबसा सुटून तो साधूंपर्यंत येऊन पोहोचला होता. साधूंनी त्याच्याकडे बघितले. त्याच्या डोळ्यात भीती होती. कदाचित शिकाऱ्याच्या जाळ्यातून पळून आला असावा असं साधूंना वाटू लागलं. साधूंनी ठरवलं, या छोट्या जीवाची मी काळजी घ्यायची. साधू त्याची फार काळजी घेऊ लागले. त्याला गोड गोड फळे, दाणे सगळं खायला देऊ लागले. पण त्यांना पोपटाची नेहमी एकच चिंता वाटायची की हा जंगलात गेला आणि पूर्वीसारखा शिकाऱ्याच्या जाळ्यात सापडला तर? साधू महाराजांनी पोपटाला बोलायला शिकवले. मधुर भाषणाने पोपट साधूंची करमणूक करू लागला. साधूंनी पोपटाला एक धडा पाठ करायला लावला. तो धडा असा होता की जंगलात शिकारी येतात, जाळे टाकतात, दाण्यांची लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात. आपण सावध राहायला पाहिजे. पोपट सगळा धडा न चुकता म्हणू लागला. पुढे पुढे पोपटाने बाकीचे सगळे बोलणे सोडून दिले. दिवसभर तो एकच धडा घोकू लागला. स्वतःच्या बचावाचा धडा त्याने लक्षात ठेवला म्हणून साधूंना बरे वाटले. एकदा साधूंनी पोपटाची परीक्षा पाहायचे ठरवले. प्रत्यक्ष प्रसंग पडल्यावर पोपटाला शिकवलेला धडा आठवणीत राहील का? तो सावधगिरीने वागून स्वतःची सुटका करील का, की या धड्याची केवळ पोपटपंची करील, हे साधूंना पाहायचे होते. साधू पोपटाला जंगलात सोडून आले. काही दिवसांनी साधू परत जंगलात गेले. फिरता फिरता त्यांना तो पोपट दिसला. पोपट शिकवल्याप्रमाणे धडा बोलत होता. हे पाहून साधूंना आनंद झाला. पोपटाचा धडा पाठ होता. इतकेच नाही तर जंगलातील सगळ्या पोपटांनी तो धडा पाठ केला होता. एवढ्यात साधूंना जंगलात एक शिकारी दिसला. त्यांनी त्याला विचारले.
तुला मी माझ्या आश्रमातील काही फळे देतो. माझे एक काम करशील?
शिकारी हो म्हणाला. साधूंनी शिकाऱ्याला काही फळे दिली आणि सांगितले.
त्या झाडाकडे जा आणि जाळे टाकून बघ किती पोपट जाळ्यात सापडतात ते. जेवढे सापडतील तेवढे मला दे.
शिकारी कबूल झाला. पोपटांच्या दिशेने जाता जाता शिकाऱ्याला पोपटांची घोंगडपट्टी ऐकू आली. त्याला आश्चर्य वाटले.
मी शिकारी आहे.
जाळे टाकणार, दाणे फेकणार आणि त्यांना जाळ्यात पकडणार. हे पोपटांना कसं कळलं? त्यांनी मला कसं ओळखलं? आता हे पोपट आपल्या जाळ्यात कसले सापडणार?
असे वाटून शिकारी साधूंकडे परत गेला. साधू म्हणाले.
असा निराश होऊ नकोस. पोपटांची परीक्षा बघण्याकरताच तुला मी पाठवलं होतं. तोंडानं बोलतात त्या शब्दांचा अर्थ त्यांना समजतो का, त्याप्रमाणे सावधगिरीनं ते आचरण करतात का, हेच मला बघायचं आहे. तू पुन्हा जाऊन जाळं टाक.
शिकारी परत गेला. जाळे पसरवले, दाणे टाकले आणि बाजूला जाऊन बसला.
थोड्याच वेळाने जंगलातील पोपट दाणे खायला उतरले आणि जाळ्यात अडकले. त्यामध्ये साधूंचा पोपट सुद्धा होता. साधूंना हे पाहून वाईट वाटले. ते पोपटाजवळ गेले आणि म्हणाले,
बाबा रे, मी तुला एवढा उपदेश केला तो तू विसरलास कसा?
पोपट म्हणाला, महाराज, मी तुमचा उपदेश विसरलो नाही, सगळं तोंडपाठ आहे. तेव्हा साधू म्हणाले,
अरे वेड्या, नुसता घोकण्यासाठी मी तुला तो उपदेश केला नव्हता. त्याप्रमाणे वागून स्वतःचा जीव तुला वाचवता यावा म्हणून केला होता.
हे ऐकून पोपटाला धड्याचा खरा अर्थ समजला. यापुढे मी नुसती पोपटपंची करणार नाही, तर अर्थ समजून घेईन व त्याप्रमाणे वागेन, असे त्याने साधूंना वचन दिले. हे ऐकून साधूंना समाधान वाटले. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.